असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. चला इतिहास घडवू नवा, चला इतिहास घडवू नवा. सोबत मराठ्यांचा खवर दम असल रोखून लावा, सोबत मराठ्यांचा खवर दम असल रोखून लावा.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं. घोषणा जोरात झाल्या पाहिजेत, त्याच्यामुळे एनर्जी येत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. करा, परत मुंबईला कूच करा, याच गोष्टी करायच्या. त्यामुळे आता थोडे दिवस नेता पक्ष साईडला ठेवा आणि आपल्या फक्त आणि फक्त आरक्षणावरती लक्ष द्या. कारण हा एकदम बोलतात ना की गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये आपल्या आरक्षण पडणार पडणार म्हणजे पडणारच आहे. कारण त्यांना पण भीती आहे, लोकसभा त्यांनी बघितलंय की मराठीची ताकद काय असते ते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा त्या सरकारला माहिती आहे, जर या मराठा समाजाला न्याय नाही दिला तर मात्र आपला बोलतात ना टांगापलटी होणारच आहे. आणि असं नाही फक्त आपण सत्ताधाऱ्यांना बोलतोय, विरोधकांना सुद्धा बोलतोय. जे विरोध सत्तेमध्ये बसले त्यांना सुद्धा बोलतोय आपण की आता अधिवेशन सुरू आहे, तुम्ही तुमच्या नेत्याला सांगा, जरी विरोधी पक्ष असला तरी, की बाबा नेत्या विरोधी पक्ष तिथे बसलेले आपले नेते जे काही आमदार आहेत विरोधी पक्षामध्ये, त्यांनी सुद्धा मराठा आरक्षणाबद्दल आवाज उठवला पाहिजे. आणि सत्तेमध्ये बसले त्यांनी पण आपल्या नेत्याला, मोठ्या नेत्याला सांगा की बाबा हे मराठा आरक्षणाचा प्रश्न खूप गंभीर आहे, तर आमच्या भागात सुद्धा आवाज उठतोय, तर येणाऱ्या या विधानसभे येणाऱ्या अधिवेशनामध्ये जो काय फैसला घ्यायचा तो मराठा समाजाच्या हिताचा घेतला पाहिजे. आपला ओबीसी मध्येच आरक्षण आहे आणि आपल्याला तर आपल्याला तर काही करून त्यातच घ्यायचं आरक्षण. आम्हाला दुसरं दहा टक्के आणि पाच टक्के अजिबात नाही पाहिजे. आमचं आरक्षण ओबीसी मध्ये अठराशे सोळा पासून आपल्या नोंद आहेत आणि मराठा समाज प्लस इतर समाज, ओबीसी समाज, ओबीसी समाजाला मला माझी रिक्वेस्ट आहे, बघा आपण इथं सगळ्या जाती एक सोबत गुण गोविंदांना लागतोय. आपल्या शेताने आपल्या शेताला लागून ओबीसीचं पण शेत आहे, धनगर समाज असेल, इतर समाज, सगळ्यांचे आपल्या लागूनच शेत आहे. काही लोक बोलतात की मराठा समाजामध्ये ते दोनशे दोनशे कारखाने आहेत, माण तालुक्यात कोणाच कारखाना आहे का? शुगर फॅक्टरी नाही. माण तालुक्यामध्ये सुद्धा तेवढाच गरीब मराठा आहे. एखाद्याचा कारखाना असल्यामुळे अख्खा माण तालुक्यातला मराठा आम्ही होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, जे कोणी जनतेमध्ये काहीतरी बोलतात ना, भडकवायचा प्रयत्न करतायत किंवा रोज करायचा प्रयत्न करतात, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात, त्यांनी कधी ग्राउंड लेवलवर बघा. इथं आमचा माण तालुका एक तर दुष्काळी भाग आहे, तसे पण शेतकऱ्यांचे एवढे मोठे हाल आहेत. आणि ज्यावेळेस पोरगं नोकरी लागत नाही किंवा एक दोनदा केवळ हुकतं, त्यावेळेस त्या शेतकऱ्याला कळतं की आता एकतर शेतामध्ये पण काय पोरगं पण नोकरीला नाही. तेव्हा आरक्षणाला महत्व दिलं पाहिजे. नेता पक्ष वगैरे सगळं थोडे दिवस साईडला ठेवा. तेरा तारखेला काय निर्णय होतोय बघूया. नसेल तर जरांगे साहेब जी बोलतील तीच दिशा बोलतात ना, जरांगे साहेब बोलतील तेच धोरण आणि तेच धोरण आपण बांधायचंय. प्लीज मराठा लक्षात ठेवा, एवढी ही लास्टची वेळ. आतापर्यंत आपल्याला सरकारने फसवलं, आता एवढा मोठा आपला गुलाल उधळला, वाशीमध्ये अध्यादेश दिला, ते पारित करायचं यांना सात सहा महिने टाइम लागतो. असं कोण सरकार असतं का? मग मला कोणाचे लागतंय? आमचा हक्काचं आरक्षण अठराशे सोळा पासून ते देत नाही तुम्ही, आणि उगीच काय तरी अफवा पसरवायच्या मार्केटमध्ये. आता तुम्हाला सांगतो एक फॅक्ट, आपल्या माण तालुक्यामध्ये फक्त साडेचार ते पाच हजार कुणबी नोंदी निघाले. आता मला सांगा, हे बोलतात की चुकीच्या कुणबी नोंदी आहेत, फेक कुणबी नोंदी आहेत, तर आपल्या बाटकी असू द्या, वरकुटे असू द्या, मराठा आपल्या कुकरवरचा मराठा आपला पाहुणाच आहे ना, तिथं कुणबी नोंद निघाली, मग आपण का दुसरे आहे का मला सांगा? आपला रोटी पेटी होतच ना, आपलं तिकडं तिकडच्या समाजामध्ये लग्न होतातच ना, म्हणजे बांधवांमध्ये.
दरवाजा लाव, दरवाजा दरवाजा लाव की आता.
तो काय माहितीये का, उगीच समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जर फेकच कुणबी सर्टिफिकेट निघत असेल तर बाकी ते मी पहिल्यांदा काढले सगळ्यांचे, बाकी सुद्धा एक सुद्धा भेटलं नाही. मग उगीच समाज समाजात तेढ निर्माण करायचं जे काही पर्टिक्युलर नेते काही दोन बोलतात ना, पाच दहा बोटा मोजासारखे, त्याच्या नादाला अजिबात कुणी मराठा समाजाला लागायचं नाही, इतर ओबीसी समाज किंवा इतर कुठल्याही समाजाला लागायचं नाही. कारण आम्ही कोणावरती अन्याय नाही करत, आमचं स्वतःच जे हक्काचं आरक्षण आहे ओबीसी मधलं तेच आम्ही मागतोय. आणि प्लीज रिक्वेस्ट आहे, येणार तेरा तारखेपर्यंत थोडी बोलतात ना, एक मराठा समाजाची एकजूट दिसली पाहिजे आणि त्याच्यानंतर जरांगे पाटील त्या भूमिकेत आपल्याला उतरलं पाहिजे. हे आरक्षण तर आपल्याला बोलतो ना, पाच पाचवीलाच पुजलेलं आरक्षण हे आपल्याला काय बोलते इलेक्शन, हे इलेक्शन येणार जाणार, येत राहणार जात राहणार, नेता येणार जाणार, पडणार कोणी निवडून येणार, ते त्याच्यावरती लक्ष देऊ नका. यावेळेस फक्त मराठा आरक्षणावरती लक्ष द्या. सगळ्या दोन्ही पण पक्षातल्या जे काय कुठल्या कुठल्या पक्षातल्या मराठ्याच्या सगळ्यांना माझी हात जोडून विनंती आहे, आपला एकनिष्ठ एवढा एक एकमेव नेता आपल्याला मराठा समाजाला भेटलाय, तो जातीसाठी लढतोय, जीवाची बाजू लावतोय. तर त्या माणसाला एक वेळा साथ द्या, एक वेळा फक्त आरक्षण पत्र पुढे द्या, मग तुमच्या कुठला जो काही नेता त्याला डोक्यावरती घेऊन नका, काय करायचं ते करा. फक्त एवढ्या वेळ मनोज जरांगे पाटील बोलतात, त्या माणसाला साथ द्या आणि एकजूट दाखवा. आता कसं आहे, आपला जवळजवळ चार साडेचार हजार इथं लोकसंख्या आहे, तर एक्सपेक्ट होतो मोठ्या संख्येने यायला पाहिजे. पण आता आपण हा बोलतात ना दोन तीन गावामध्ये आपण आरक्षण जनजागृती परत करतोय आणि येणाऱ्या तेरा तारखेनंतर मनोज जरांगे साहेबांचा आपला माण खटावचा आणि म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा दौरा होणार आहे. तर आपल्याकडून एक डेट भेटणार आहे, मग किंवा दहिवडी कुठल्याही ठिकाणी भेटेल एक डेट. तर आपल्याला त्या रॅलीला आणि त्या संवाद मेळाव्याला एवढ्या मोठ्या ताकदीने यायचंय की मराठा समाजाची एकी दिसली पाहिजे. अहो एवढं दुर्भाग्य आपल्या मराठा समाजाचं पकडून चला, सपोज मराठा समाजाच्या कुठल्याही एका मुलावर कुठली चुकीच्या पद्धतीने केस लागू द्या, तर आपलं मराठा समाजाचा एक आवाज दिला तर म्हसवडमध्ये दहिवडीमध्ये हजार पोरं हजार माणसं मराठा समाज जमा झाले पाहिजे. कारण हा शेवटी बोलतात ना आपलं एकजूट दिसली पाहिजे हो. किती वेळ दुसऱ्याच्या ह्याच्या त्याच्या पाठीमागे लागत बसतात, स्वतःच एक बोलतात ना वर्चस्व तयार करा, एकजूट दाखवा थोडीशी. एक आवाज दिला की तिथं आपला मराठा समाज एकत्र झाला पाहिजे, एवढी आपल्यामध्ये बोलतात ना एकता पाहिजे. आपण हा माण खटाव जनता दरबार काढलाय, याच्यामागे कुठला हेतू नाही, हे फक्त आणि फक्त गरीब समाजाच्या बोलतात ना ज्या काही प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही अडचणी असतील, ज्यांना शासकीय योजना समजत नसतील त्यांनी बिंदास यायचं मान माण खटाव जनता दरबारमध्ये तुमच्या समस्या मांडा. आपण प्रत्येक समस्येवरती काही ना काहीतरी सोल्युशन करू. आता आता मी आलो गावात ना, त्यावेळेस आपला विषय चालला होता की बाबा रोडचा विषय काहीतरी चालला होता. बघा, तुमची जर एकजूट असली ना तर माण खटावच्या जनतेचा मुलगा म्हणून सांगतो तुम्हाला, जर तुम्ही फक्त पूर्ण गाव वाकी आणि वरकोटे सगळ्यांनी एका फॉर्मवरती सगळ्यांनी साईन करा, सहाय्य करा सगळ्यांच्या की आम्हाला हा रोड पाहिजे म्हणजे पाहिजे. आपण असं आंदोलन बसवू इथं की प्रशासनाला घाम फुटला पाहिजे की बाबा हा रोड करा, नसेल तर हे काय मराठी किंवा इकडचे नागरिक काय ऐकत नाही. आपण तुम्हाला आता बस हिंट देऊन जातो की तुम्ही जर ठरवलं की बाबा हे रोड बनवायचं आपण नक्की बनवू, नक्की म्हणजे मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो, पट्ट्या बनवून दाखवणार तुम्हाला रोड कसा बनवायचा, काय बनवायचा. हा जरांगे पाटलांना आपल्याला शिकवले, एकतामध्ये किती ताकद असते. जर एकजूट असेल तर सरकार सुद्धा तो खूप ताकद आहे या समाजामध्ये. त्यामुळे सगळ्यांनी एकच काम करायचं, जर बनवायचं असेल रोड तर सगळ्यांनी एक सोबत एक निवेदन तयार करू, सगळ्यांचे साईन घेऊ त्याच्यावरती आणि ज्या ज्या डिपार्टमेंटला द्यायचं त्या त्या डिपार्टमेंटला देऊ, त्यांना देऊ एक पंधरा दिवसाचा वेळ, महिन्याचा वेळ ते एक रोड मंजूर करायचा. जर नाही दिला तर आपण एकच आंदोलन करायचं, जिथं खड्डा तिथं झाड, आता रोडवरती झाडं लावायला सुरुवात करू.
बघू की सरकार कसं देत नाही, प्रशासन कसा रोड बनवत नाही. तर प्लीज रिक्वेस्ट एवढीच आहे, एकजूट दाखवा. एकजूट असेल तर पाहिजे ते आपण करू शकतो. उद्या आता मी एवढं पूर्ण माण खटाव फिरतोय, उद्या माझ्यावरती पण कुठली केसेस लागू शकते. एक आवाज दिला की काका मराठ्यांनी ते एकत्र आलं पाहिजे, तुम्ही आवाज दिला की मी तुमच्यासाठी उभा राहायला तयार आहे. तर एकजूट दाखवा, सगळे काम होतील. पक्ष प्रत्येकाने आपापला हँडल करा, सगळं करा, फक्त आरक्षणाचा लढा डोक्यात फक्त आपल्या मुलांचा फ्युचरचा विचार करून ठेवा. आपलं सगळं बोलतात ना, धनगर समाज असो इतर कुठलाही समाज असो, आपलं कोणासोबत काही वेळ नाही, आपण त्यांच्या ताटातलं भाकरी घेतच नाही. आपली जी आपली हक्काची भाकरी तेवढीच मागतोय आणि ती सरकारसोबत लढाई आहे, बाकी कुठल्या जातीपातीसोबत लढाई नाही. एवढं आपल्यामध्ये ते निर्माण नाही झालं पाहिजे, एवढं गोष्ट लक्षात ठेवा. जय शिवराय.